दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर नगर परिषद या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं श्यामल लक्ष्मणराव शिरसट यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांचा प्रचार हा मोठ्या जोमानं सध्या पंढरपूर शहरामध्ये सुरू आहे. आज प्रभाग क्रमांक एक आणि तीन मधले नगरसेवक पदाचे उमेदवार आणि श्यामलताई शिरसट यांच्या प्रचारार्थ आमदार समाधानदादा आवताडे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पदयात्रेचं आयोजन केलं होतं. शेकडो लोक या पदयात्रेमध्ये सहभागी झाले होते. यामध्ये तरुणांची संख्या फार मोठी होती आणि ही भव्य पदयात्रा आज सकाळपासून दुपारपर्यंत काढण्यात आली होती आणि यामध्ये आमदार समाधान आवताडे हे सहभागी झाले होते. पंढरपूर नगर परिषद या निवडणुकीने निवडणुकीमध्ये भाजपमध्ये असणारे हे दोन नेते, बडे नेते आवताडे आणि परिचारक हे एकत्र आलेले आहेत. खरं तर विधानसभा निवडणुका हे सुद्धा एकत्र लढतात हे आणि आवताडे हे आता पंढरपूरच्या प्रचारामध्ये सहभागी झाले आहेत. ते मंगळवेढ्याचे मूळचे जरी असले तरी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि आता त्यांनी नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने पंढरपूरमध्ये सुद्धा नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत श्यामलताई शिरसट यांच्या प्रचारामध्ये ते सक्रिय झालेले आहेत. आणि याचबरोबर आमदार प्रश माजी आमदार प्रशांत परिचारक हे तर स्टार प्रचारक आहेत पंढरपूरचे आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली इथली नगर परिषदेची निवडणूक ही लढवली जात आहे. भारतीय जनता पक्षानं इथं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिला, तसेच नगरसेवक पदाचे बहुतांश उमेदवार हे कमळ चिन्हावरच उभारलेले आहेत. काही ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि त्यांचा प्रचार सध्या जोमानं सुरू आहे. श्यामलताई शिरसट यांच्या प्रचारार्थ रोज पंढरपूरमध्ये विविध प्रभा प्रभागांमध्ये प्रचार फेऱ्या निघत आहेत. याचबरोबर त्या त्या भागातले नगरसेवक पदाचे उमेदवार त्यामध्ये सहभागी होत आहेत आणि याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. गेल्या अनेक वर्षापासून पंढरपूर नगर परिषदेवर प्रशांत परिचारक यांच्या गटाची सत्ता आहे होती. मध्यंतरी प्रशासकीय राज्य होतं. आता ह्या निवडणुका होत आहेत. तत्पूर्वी जवळपास चाळीस वर्ष परिचारक गट काही अपवाद वगळता नगर परिषदेवर सत्ता आपली अबाधित राखून आहे. आता यंदाही भाजपच्या कमळचिन्हावर ते निवडणुकीमध्ये उतरलेत आणि त्यांचा प्रचार जोरात सुरू आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे हे स्वतः या निवडणुकीवर लक्ष ठेवून आहेत.